मागील चार दिवसात सीना नदीला आलेल्या महापुरामध्ये करमाळा माढा मोहोळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर आणि अक्कलकोट या सहा तालुक्यातील तब्बल अठ्ठ्याऐंशी गावे बाधित झाली असून या पुरातून चार हजार दोन नागरिकांना वाचवण्यात प्रशासन यशस्वी झाले सुदैवाने या महापुरात जीवितहानी झाली नाही याबद्दल एनडीआरएफ टीमसह प्रशासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले दरम्यान येणाऱ्या दोन दिवसात सोलापूर धाराशिव आणि अहिल्यानगर या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे यावरून मोठ्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे सीना नदीचे पाणी वाढून पूर येण्याची शक्यता असल्याने सोलापूरच्या नागरिकांनी महसूल पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे कळकळीचे आवाहन केले निधीची कोणतीही कमतरता नाही जनतेतून मदत करायची असेल तर तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय परवानगीची गरज नाही असे, ना असे सांगताना नागरिकांनी गव्हाचे पीठ अगरबत्ती मेणबत्ती कपडे प्लास्टिक ताडपत्री टॉर्च जीवनावश्यक भांडी साबण बादली मग बिस्किट पॅकेट फूड पॅकेट चादर ज्वारीचे पीठ हरभरा डाळ मीठ मसाला हळद तेल सतरंजी मिल्क पावडर हे द्यावे असे आवाहन केले परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये अड़, म्हणजे की हेवी रेनफॉल आणि अलियानगर मध्ये पण येल्लो अलर्ट आहे धाडाशिव मध्ये ऑरेंज अलर्ट आहे शेवटी धाडा शिवानी अलियानगरचे जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते म्हणून उद्या पर्वत पुन्हा काही काही गाव मध्ये पाणी शिरण्याची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की गेल्या पाच दिवसात आम्ही जवळपास चार हजार दोन लोकांना पाण्यातून बाहेर काढलेलं आहे जेव्हा आपल्याला महसूल प्रशासन असो पोलीस प्रशासन असो जेव्हा आपल्याला आव्हान करते की आपण गाव सोडून बाहेर या कृपया त्यांची मदत करावी एक माणूसला वाचवणे बारा तास आठ तास आम्हाला लागला आहे त्यामध्ये आपल्या सुरक्षेसाठी आम्ही सांगतो आपण वॅकेशन मध्ये मदत करावी दुसरा प्रत्येक तालुका स्तरावर मदत कच आणि जिल्हा स्तरावर मदत मदत नंबर उद्या सगळे बातमीपत्र मध्ये प्रकाशित होईल तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आपण वाटप करा पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावमध्ये कुठल्या वस्तूची वस्तूची आवश्यकता आहे काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ते ऑलरेडी मी सांगितलं मी पुणे पुढे सांगून देतो आटा तेल मसाला स्वयंपाक तेल मसाला तुमचे चार्जर टॉर्च म्हणजे टॉर्च विथ बॅटरी इमर्जन्सी लाईट साबुन प्लास्टिक ताटपत्री चार्जर सातरंजी हळद तिघट मंत्रालय सगळे काय काही वस्तूची आवश्यकता ते पण आम्ही उद्या प्रकाशित करतो बातमीपत्रामध्ये ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल बाकी जेवण असो लोकांना जेवण पोहचवणे असो शेल्टर होमची व्यवस्था असो पाणी पिण्याच्या पाणीचे प्रश्न असो आरोग्याचे प्रश्न असो सफाईचे असो चारावर चाराच्या चारा असो सगळे प्रश्नाबद्दल दे रात्री दिवस आम्ही काम करत आहोत पूर्ण तीन रात्र दिवस काम करत आहेत जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारलं तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या चार पाच दिवस मैसूर प्रशासन पोलीस प्रशासन फील्डवर चोवीस तास आमच्यासोबत उभे होता आम्ही आपल्या सोबतच आहोत मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे पण घाबरण्याचा हे वेळ नाही आहे एकमेकाला आहे आम्ही नक्की सगळे सोबत मिळून नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेली आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया